बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक याच्या मतमोजणीसाठीची प्रशासकीय सर्व आमची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. यामध्ये सर्व टेबलनिहाय या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. यामध्ये एकूण 12 टेबल असणार आहेत आणि 11 फेऱ्या या होणार आहेत. यामध्ये आमच्या प्रत्येक टेबलवरती एक तीन कर्मचाऱ्यांची एक चमू असेल. त्यामध्ये आमचे एक शिपाई, एक पर्यवेक्षक आणि एक मतमोजणी सहाय्यक अशा प्रमाणे तो चमू असणार आहे. प्रत्येक फेरीनिहाय प्रत्येक टेबलवरती EVM machine, त्यासोबतचे सर्व VM3 नमुने जाणार आहेत आणि ही मतमोजणी एकदम शांततेत पार पाडण्याबाबतचं नियोजन झालेलं आहे. यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सर्व यथोचितरित्या प्रशिक्षण देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे. सर्व पोलीस विभागामार्फत देखील या ठिकाणी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त हा लावण्यात येत आहे. सर्व नागरिकांना, उमेदवारांना निकाल जाहीर करण्यासाठी 100 मीटरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी साऊंड सिस्टीम देखील लावण्यात येणार आहे, जेणेकरून सर्व उमेदवारांना, मतदारांना देखील निकालाची यामध्ये संधी किंवा ऐकण्यास सर्व संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. सर्व नागरिकांना, उमेदवारांना आवाहन करतो, सर्वांनी आचारसंहितेचं पालन करावं आणि सर्व निवडणूक विभागात सर्व आदेशाचं पालन करून निवडणूक प्रक्रियेत, ह्या मतमोजणी प्रक्रियेत सर्वांनी सहभाग नोंदवावा, असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना एक आवाहन करतो.